राज्यामधील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची अपडेट. राज्यात सोयाबीनच्या भावात पुन्हा आज मोठा बदल झालेला असून पुलगाव बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4650 रुपयांचा दर मिळतो. राज्यातील अतिवृष्टीमुळे सोयाबीनच्या भावात त्या ठिकाणी वाढ होतानाचं चित्र दिसून येत आहे. पुलगाव बाजार समितीसोबत लातूर बाजार समिती असेल, जालना बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, मलकापूर बाजार समिती असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, मेहकर असेल, चिखली असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये नेमका सोयाबीनला काय दर मिळत आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय. बघा शेतकरी बंधूंनो, पहिली बाजार समिती आहे पुलगाव. आवक झाली बघा 1535 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3050 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय 4650 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती म्हणजे हिंगणघाट. आवक झाली बघा 11,317 क्विंटल आवक वाढलेली आहे. कमीत कमी दर मिळतो 2800 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो 4435 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचे कमाल आणि किमान दर आहेत. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती आहे हिंगोली. आवक झाली बघा 381 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3700 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय हिंगोली बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4150 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो पहा, पुढील बाजार समिती आहे गंगाखेड. आवक झाली बघा 150 क्विंटल, कमीत कमी बाजारभाव मिळतोय 4250 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 4300 रुपये प्रति क्विंटल. गंगाखेड बाजार समितीमध्ये सोयाबीनला दर हे त्या ठिकाणी आता वाढत चाललेले आहे. पुढील बाजार समिती आहे सिंदखेड राजा. आवक झाली बघा 1293 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3800 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय सिंदखेड राजा बाजार समिती 4200 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती आहे मुखेड. आवक दिले बघा फक्त 90 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4000 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय मुखेड बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4350 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, हे सोयाबीनचे कमीत कमी आणि जास्तीत जास्त भाव आहेत. पुढील बाजार समिती आहे उमरेड. आवक झाले बघा 3992 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3500 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय उमरेड बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4400 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनचे सरासरी भाव 4200 4300 रुपये आहेत. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक झाले बघा 596 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3600 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय जिंतूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4226 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची आणि सर्वात ख्यातनाम बाजार समिती म्हणजे ती म्हणजे त्या ठिकाणी सावनेर नागपूर. आवक झाले बघा 311 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3770 रुपये आणि सर्वाधिक भाव मिळतोय सावनेर बाजार समितीमध्ये 4200 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी जालना. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते सोयाबीनची 19,837 क्विंटल, कमीत कमी बाजार मिळतोय 3100 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय सोयाबीनला जालना बाजार समितीमध्ये 4300 रुपये प्रति क्विंटल.